तमाम लोकांनी हा पिक्चर पाहिला पाहिजे, यातून शिकलं पाहिजे की आपण अन्याय, अत्याचार याची याच्या विरुद्ध आवाज उचलला पाहिजे.
मनोज जरांगे पाटील अतिशय सुंदर हा चित्रपट आहे. सर्व समाज बांधवांनी नव्हेच सर्व समाजाने हा चित्रपट पाहावा असं मी विनंती करेन.
फार सुंदर आहे, फॅमिली सहित बघावा, लेकरा बाळांसहित बघावा असा चित्रपट.
आणि खरोखर अ, हा चित्रपट प्रत्येकाने बघावा, कारण यामधून आपल्याला त्यांची भावनिक परिस्थिती तर समजतेच, परंतु त्यांनी कसा तो अ, लढा लढलाय, अ, चित्रपट इतका प्रेरणादायी आहे की सर्वांना यातून अ, प्रेरणा अ, मिळू शकते. त्यामुळे मी सगळ्यांना असं आवाहन करते, विनंती करते की हा चित्रपट नक्की सर्वांनी बघावा.
पण आता जेव्हा हा पिक्चर पाहिला तर तेव्हा खरंच डोळ्यात पाणी आलं की आम्ही हा पिक्चर केला आणि आम्ही याच्यात आहे. तर मी सगळ्या समाज बांधवांना एवढंच सांगू शकते की तुम्ही हा पिक्चर सह सगळ्या परिवार सोबत इथे येऊन बघावा.
गाणे खूप छान वाटलं. सोनाली ताईंनी खूप खूप छान गाणं घातलं.
तर काही गाणे जे आहेत ते रोमांचक आहेत. तर अशा रीतीने हा चित्रपट जेव्हा चित्रपटगृहामध्ये बघितला गेला ना तेव्हा एकदम छान वाटलं.
मनोज जरांगे यांना मी पाहत होते टीव्ही मध्ये वगैरे, पण मला म्हणजे त्यांचं काय आहे ते नेमकं ते कळत नव्हतं. पण आता जेव्हा मी ते पिक्चर बघितलंय तर ना म- मला असं वाटलं की खरोखर त्यांनी खूप संघर्ष केलाय आपल्या समाजासाठी.
सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना जय शिवराय. आज चौदा जून संघर्ष योद्धा या चित्रपटाचा फर्स्ट डे फर्स्ट शो आम्ही सर्व मित्र परिवार आणि सहकुटुंब सहपरिवार आम्ही हा सिनेमा बघितलेला आहे. सिनेमा बघितल्यानंतर असं वाटतं की ज्या वेळेस एखादा ध्येयवेडा तरुण स्वतःच्या समाजासाठी, न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरून लढाई सुरू करतो आणि ती लढाई सुरू करण्यासाठी ज्यावेळेस लढाई कुठली असो, मागणी कुठली असो, जर रस्त्यावर उतरायचं तर पैसे लागतात आणि स्वतःची शेती विकून समाजाच्या मागण्यासाठी पैसा लावणारा शेतकऱ्याचा सर्वसामान्य तरुण सन्माननीय संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील, सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेल्या व्यक्तीसुद्धा पिक्चर निघू शकतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील. त्यांनी दाखवून दिलेलं आहे या जगामध्ये अशक्य असं काही नाही. ज्या वेळेस तुम्ही ध्येयवेडे होता त्यावेळेस हे जग तुम्हाला डोक्यावर घेतं, हेच त्यांनी दाखवून.
पिक्चर पण तुम्हाला काय वाटलं?
अ, तो पिक्चर जो आहे तो खऱ्या रिअल स्टोरी आहे जरांगे पाटलाची. आम्ही सोबतचे आहोत, त्यामुळे आम्हाला माहिती आहे त्या चित्रपटामध्ये रंगवून असं काही दाखवलेलं नाही. त्यामुळं या आपल्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून मी तमाम समाज बांधवांना विनंती करेल की खरंच आपण पाहिलं पाहिजे. आपण सलमान खान, शाहरुख खान, अक्षय कुमार, नाना पाटेकर, अमुक ढमुक टमुक या हिरोचे पिक्चर बघतो. यांना वारसा आहे, पण कोणत्याही प्रकारचा वारसा नसलेला वारसा नसलेलं व्यक्तिमत्व त्याच्या जीवन चरित्रावर पिक्चर निघतो ही साधी गोष्ट नाही. तमाम लोकांनी हा पिक्चर पाहिला पाहिजे, यातून शिकलं पाहिजे की आपण अन्याय, अत्याचार याची याच्या विरुद्ध आवाज उचलला पाहिजे आणि आपल्याला आपल्या समाजाला काहीतरी आरक्षण पाहिजे यासाठी जरांगे पाटील लढा उभारलेला आहे. त्या लढ्याचं महाराष्ट्रात नाही तर साता समुद्रापार त्यांची कीर्ती गेलेली आहे. आणि ही, ही कीर्ती केव्हा गेली? ज्यावेळेस त्यांनी ध्येयवेड होऊन रस्त्यावर उतर उतरले त्यावेळेस त्यांचे कीर्ती ही आकाशाला गवसणी घालणारी झालेली आहे. त्यामुळं सर्वसामान्यांनी नक्कीच हा पिक्चर बघावा, पाहण्यासारखा पिक्चर आहे, एवढं मी आपल्यामध्ये सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
अ, समाजासाठी ध्येयवेड होऊन लढणारं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय मनोज जरांगे पाटील. अतिशय सुंदर हा चित्रपट आहे. सर्व समाज बांधवांनी नव्हेच सर्व समाजाने हा चित्रपट पाहावा असं मी विनंती करेल.
काय सांगाल, चित्रपट कसा वाटला? तुम्ही सुद्धा त्यामध्ये भूमिका साकारली.
अ, सर्वांना जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. अ, हा चित्रपट अ, म्हणजे या चित्रपटात मला थोडासा रोल मिळालेला आहे अधिकाऱ्याचा. मी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत चळवळीमध्ये सहभागी आहे, पण मला रोलच विरोधातला दिलेला आहे. तर समाज बांधवांच्या जरशा भावना हे येऊ शकतात. म- माझ्याकडे तो जो फॅन्ड्री पिक्चर मधला सोमनाथ अवघडे ते नोकरी मागायला येतो आणि मी त्याला त्या म, आरक्षण नसल्यामुळं मी त्याला नोकरी देत नाही आणि तिने आत्महत्या करतो असं ते हे आहे. मला अक्षरशः रडू आलं की मी कोणता रोल केला नाही का. पण अं, चित्रपट अत्यंत सुंदर आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा सर्वसामान्य व्यक्ती आज पिक्चर कुणावर निघतात ज्याची जागतिक प्रसिद्धी म्हणजे ज- जो अं, काही धनदांडगा आहे किंवा त्याला वारसा आहे, जसं जा- अं, सुनील भाऊनी सांगितलं त्याप्रमाणे मेनाचे पुतळे कुणाचे बांधतात की ज- फार मोठ्या मोठ्या हस्तीचे. तर आज मनोज जरांगे पाटलाचा मेनाचा पुतळा बनला. मनोज जरांगे पाटलावर तीन तीन पिक्चर हे निघालेले आहेत. या पिक्चरमध्ये मला अहोभाग्य मिळालं काम करण्याचं. माझ्या पत्नीला गाणं तिचं तिनं जे सहज एक मनोज जरांगे पाटील यांच्यावर गाणं लिहिलं होतं, ते गाणं त्यांनी ऐकलं, ते गाणं त्यांनी गाऊन घेतलं, ते शब्द घेतले तिच्याकडून व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिजे म्हणून तिने स्वतः ते गायलं. पुन्हा माझ्या मो माझी मोठी मुलगी आहे ज्ञानेश्वरी हावळे, हिने मनोज जरांगे पाटील यांच्या मोठ्या मुलीची भूमिका केली, मुलांनी केलेली आहे. आणि अ, म्हणजे या चित्रपटात आम्ही काम केलेलं म्हणजे रुपेरी पडद्यावर पहिल्यांदा येण्याचा योग त्या अ, स- ज्या संघर्ष योद्धाचे जे प्रोड्युसर आहेत अ, गोवर्धन दोलताडे आबा, शिवाजी दोलताडे डायरेक्टर, रोहन पाटील हे जे कलाकार आहे मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेत अत्यंत सुंदर असं काम केलेलं आहे त्यांनी. मनोज जरांगे पाटील यांचा इतिहास बऱ्यापैकी स- सर्व समाज बांधवांपर्यंत आणि ख- सत्य आणलेलं आहे. ज्या वेळेला स्टोरी घ्यायची होती त्यावेळेला ती स्टोरी घेताना मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी होतो. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की जर पिक्चर काढायचा असेल तर सत्य घटना सांगा, चुकीचं रंगवून काही सांगू नका. रुपेरी पडद्यावर अं, मलम पॉलिश करून हे केलं जातं. तर सर्व जाती धर्माच्या समाज बांधवांनी हा पिक्चर नक्की बघावा, फार सुंदर आहे. फॅमिली सहित बघावा, लेकरा बाळांसहित बघावा असा चित्रपट आहे.
अ, काय सांगाल ताई या चित्रपटाबद्दल?
नमस्कार, मी सोनाली हावळे. संघर्ष योद्धा हा जो चित्रपट आहे, खरोखरच मनोज जरांगे दादा अशा संघर्ष योद्ध्याच्या सत्य परिस्थितीवर हा चित्रपट आहे. त्यांनी जो काही संघर्ष केलेला आहे, त्यांनी जी काही एकनिष्ठता आहे, त्यांचे जे काही सामाजिक कार्य आहे, हे सगळं त्यात बघण्यासारखं आहे आणि अत्यंत भावूक असे काही क्षण आहेत की जे की डोळ्यामध्ये पाणी आणतात. आणि खरोखर हा चित्रपट प्रत्येकाने बघावा, कारण यामधून आपल्याला त्यांची भावनिक परिस्थिती तर समजतेच, परंतु त्यांनी कसा तो लढा लढलाय आणि त्यांनी त्यासाठी काय पराकाष्ठा घेतली, काय मेहनत घेतली, कुठला त्याग केला, या सगळ्या परिस्थितीची आपल्याला त्यातून जाणीव होते. आणि तसेच त्या हा चित्रपट इतका प्रेरणादायी आहे की सर्वांना यातून प्रेरणा मिळू शकते. त्यामुळे मी सगळ्यांना असं आवाहन करते, विनंती करते की हा चित्रपट नक्की सर्वांनी बघावा. जय जिजाऊ, जय शिवराय.
काय सांगाल आपल्या चित्रपटाबद्दल?
नमस्कार, मी ज्ञानेश्वरी हावळे. अ, मला हा पिक्चर खूप आवडला. याच्यात खूप काही गोष्टी आहेत, त्याच्यावरून रडू येतं आणि मी स्वतः हा पिक्चर केले, अ, म्हणजे पिक्चरमध्ये आहे. अ, त्यांची जी मोठी मुलगी आहे वैष्णवी नावाची, तिचा मी तिची मी भूमिका केलेली आहे. आणि म्हणजे पिक्चर करताना तर खूप असं थकून जायचं की काय असेल याच्यामध्ये, काय माहीत. पण आता जेव्हा हा पिक्चर पाहिला तर तेव्हा खरंच डोळ्यात पाणी आलं की आम्ही हा पिक्चर केला आणि आम्ही याच्यात आहे. तर मी सगळ्या समाज बांधवांना एवढंच सांगू शकते की तुम्ही हा पिक्चरसह सगळ्या परिवारसोबत इथे येऊन बघावा. धन्यवाद.
अ, काय सांगाल चित्रपट पाहायला कसा वाटला?
हो, खूप छान वाटला. अं, संघर्ष आहे अं, मनोज दादांचा, तो अं, सगळ्यांना कळाय कळायला हवा होता. तो खूप छान वाटतोय. आणि सर
चित्रपटामध्ये गाणी आहेत, गाणी कशी वाटली?
गाणे खूप छान वाटलं. सोनाली ताईंनी खूप खूप छान गाणं घातलं आणि बस एवढं सांग.
काय सांगाल?
खूप छान चित्रपट आहे संघर्ष योद्धा हा. या चित्रपटाच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटलांचा म्हणजे जो काही लढा आहे तो एक रोमांचक रीतीने आपल्या समोर येत आहे. आणि या चित्रपटामधील जी गाणी आहेत ती तर अत्यंत चांगली आहेत. काही गाणी भावनिक आहेत तर काही गाणी जी आहेत ती रोमांचक आहेत. तर अशा रीतीने हा चित्रपट जेव्हा चित्रपटगृहामध्ये बघितला गेला ना तेव्हा एकदम छान वाटलं.
काय सांगाल प्रेक्षकांना, स- जनतेला?
नाही म्हणजे प्रेक्षकांना लहान मुलांपासून ते वडीलधाऱ्यापर्यंत प्रत्येकाला बघण्यासारखा हा चित्रपट आहे. याच्यामधून शिकण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, तसेच इमोशनल गोष्टी पण खूप दाखवलेल्या आहेत.
का कसा वाटला चित्रपट, काय सांगाल?
अं, सर, मी एक अ, साधारण गृहिणी आहे. मनोज जरांगे यांना मी पाहत होते टी व्हीमध्ये वगैरे, पण मला म्हणजे त्यांचं काय आहे ते नेमकं ते कळत नव्हतं. पण आता जेव्हा मी ते पिक्चर बघितलंय तर ना म- मग मला असं वाटलं की खरोखर त्यांनी खूप संघर्ष केलाय ज- आपल्या समाजासाठी. आणि हे पिक्चर प्रत्येकाने बघावं, आपल्या म्हणजे त्यांचा समाज म्हणजे मराठा समाजानेच नाही तर प्रत्येक समाजाने बघावं आणि त्यांच्यावरून प्रेरणा घ्यावं की मग एक साधारण माणूस काय काय करू शकतो आणि तो आपल्या समाजाला कुठल्या उंचीवर नेऊ शकतो.